कवी लेखक मोहन बारकू गुहे, पालघर, महाराष्ट्र. आदिवासी दिनावर एक गीत सादर करीत आहेत. गाण्याचे बोल आहेत आला आला हा आदिवासी दिन. आला आला हा आदिवासी दिन, आला आला हा आदिवासी दिन. वाजव रे दादा तारप्याची धून, वाजव रे दादा तारप्याची धून. आला आला हा आदिवासी दिन, आला आला यो आदिवासी दिन. वाजव रे दादा धुमशाची धून, वाजव रे दादा धुमशाची धून धून. आहे जगात तुला र मान, आहे जगात तुला र मान. तू संस्कृती आपली जाण, तू संस्कृती आपली जाण. गा एकतेचे दादा गाणं, गा एकतेचे दादा तू गाणं. आला आला हा आदिवासी दिन, आला आला यो आदिवासी दिन. आला आला यो आदिवासी दिन, आला आला हा आदिवासी दिन. वाजव रे दादा कहलीची धून, वाजव रे दादा कहलीची धून. आला आला यो आदिवासी दिन. ठेव आदिवासींचे भान, ठेव आदिवासींचे तू भान. आला आला हा आदिवासी दिन, आला आला हा आदिवासी दिन. आला आला यो आदिवासी धून दिन. वाजव रे दादा तू सांगड्याची धून, वाजव रे दादा तू सांगड्याची धून. आला आला यो आदिवासी दिन. आहे जगात दादा मान, तू एकतेचे गार गाणं. आहे जगात र दादा मान, तू एकतेचे गार गार गाणं. आला आला यो आदिवासी दिन, आला आला हा आदिवासी दिन. वाजव रे दादा तारप्याची धून, वाजव रे दादा तारप्याची धून. आला आला हा आदिवासी दिन. वाजव रे दादा धुमशाची धून, वाजव रे दादा धुमशाची धून. आहे जगात तुला र मान, आहे जगात तुला र मान. तू संस्कृती आपली जाण, तू संस्कृती आपली जाण. नाच गाण्याचं आहे तुझा मान, नाच गाण्यात तुला आहे मान. एक धून आहे गाण्याला, एक धून आहे चालीला, एक धून आहे वाजवायला. एकतेच गाणं गाणं, एकतेच गार गाणं. आला आला हा आदिवासी दिन.